कष्ट घ्यावे तर शार्दूल ठाकूर सारखे, नशीब असावे तर शार्दूल ठाकूर सारखे. IPL ऑक्शनमध्ये राहिला अनसोल्ड आणि आता आहे purple कॅपचा मानकरी. मित्रांनो, शार्दूल ठाकूर हा गेल्या IPL ऑक्शनमध्ये अनसोल्ड राहिला होता. त्याच्यावरती कोणीही बोली लावलेली नव्हती, परंतु तो मोहसिन खानच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून लखनौ सुपर जायंट्समध्ये आला होता आणि तो आता ऑरेंज कॅपचा मानकरी ठरला आहे. हैदराबाद विरुद्ध शानदार गोलंदाजी केली. हैदराबादची गाडी सुसाट चालली होती. मागील मॅचमध्ये त्यांनी 286 धावा बनवल्या होत्या. हैदराबादचे ओपनर्स ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा, ईशान किशन हे चांगल्या शानदार फॉर्ममध्ये होते. तर हैदराबादला लखनौ सुपर जायंट्सने ब्रेक लावलेला आहे. शार्दूल ठाकूरने ब्रेक लावलेला आहे. त्यांनी अभिषेक शर्मा आणि ईशान किशन या खेळाडूंना पॉवर प्लेमध्येच आउट केले. तर हैदराबाद विरुद्ध त्याने चार विकेट्स घेतलेले आहेत आणि ओपनर्स त्याने महत्वाचे ओपनर्स पॉवर प्लेमध्ये बाद केलेले आहेत. हैदराबाद मागील वर्षीपासून सुसाट सुसाट त्यांची गाडी सुटत आहे, तर त्या गाडीला शार्दूल ठाकूरने ब्रेक लावलेला आहे. ज्या अनसोल्ड प्लेअरने ब्रेक लावलेला आहे, त्याला ऑक्शनमध्ये कोणीही घेतले नव्हते. तर पहिल्या सामन्यामध्ये शार्दूल ठाकूरने दोन विकेट्स घेतल्या होत्या. जेक फ्रासर मकगर्क, ऑस्ट्रेलियाचा धडाकेबाज फलंदाज, त्यालाही पॉवर प्लेमध्ये बाद केले होते आणि अभिषेक पोरेल यालाही त्याने बाद केले होते. तर पहिल्या मॅचमध्ये दोन विकेट्स आणि कालच्या मॅचमध्ये त्याने चार विकेट्स घेतलेले आहेत. अशा मिळून त्याच्या सहा विकेट्स झालेले आहेत. दोन सामन्यामध्ये सहा विकेट्स त्याच्या झालेल्या आहेत आणि तो पर्पल कॅपचा मानकरी तो ठरलेला आहे. दुसऱ्या क्रमांकात आहे नूर अहमद. तर शार्दूल ठाकूर सारखे कष्ट घ्यावे, तो अनसोल्ड राहिलेला आहे. नशीब असावे तर शार्दूल ठाकूर सारखे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.